नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पंच्याऐंशी लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्यात मनपाचे तीन अधिकारी निलंबित. कसबा बावड्यात ड्रेनेज लाईन न टाकताच तब्बल पंच्याऐंशी लाख रुपयांची बिलं काढल्याच्या बहुचर्चित प्रकरणात कोल्हापूर महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अखेर कठोर कारवा- कारवाईचा बडगा उगारला. या गंभीर प्रकरणात मंगळवारी कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पवडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी आणि वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे या तिघांना निलंबित करण्यात आलं. या कारवाईमुळे महापालिका वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याची व्याप्ती केवळ निलंबनापुरती मर्यादित राहिलेली नाही. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या प्रकरणात जबाबदार असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवरही कारवाईचे आदेश दिले. यामध्ये अनेक विद्यमान आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा समावेश आहे. कोल्हापूर महापालिकेत न केलेल्या कामाचे पंच्याऐंशी लाख रुपयांचं बिल उचलल्याचा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषदेत केल्यानंतर महापालिकेत एकच खळबळ उडाली. दोन तासांच्या आतच ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी बोगस सह्या करून मी हे बिल उचलल्याचं कबुलीपत्र महापालिकेला दिलं. त्यानंतर या प्रकरणी महापालिका प्रशासक के ल- मंजुलक्ष्मी यांनी फौजदारी करण्याचा आदेश देतात ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी घुमजाव करत कोणत्या अधिकाऱ्याने बिल घेण्यासाठी किती पैसे घेतले याची यादी जाहीर केली. कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड यांना ऑनलाईन पैसे दिल्याचा स्क्रीनशॉट देखील त्याने सोशल मीडियावरती व्हायरल केला. महापालिकेतील घोटाळ्याचे हे प्रकरण राज्यभर गाजलं. दोनच दिवसांपूर्वी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात आली. गेल्या पाच ते सहा दिवसात झालेल्या विविध घडामोडींनंतर मंगळवारी सायंकाळी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या प्रकरणात दोषी धरून कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पवडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे या तिघांना निलंबित केलं. तर मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांची शासनामार्फत विभागीय चौकशी होणार आहे. निवृत्त शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे या दोघांची खातेनिहाय चौकशी होणार आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची समिती नेमली आहे. या समितीला अठ्ठेचाळीस तासांच्या आत वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे सुधारित आदेश देण्यात आले. कागदपत्रांच्या आधारे दोषी आढळणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती या अहवालात असेल, असं समितीने स्पष्ट केलं. या धडक कारवाईमुळे महापालिकेतील भ्रष्टाचाराचं प्रकरण पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले. या चौकशीतून आणखी काही धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणामुळे महापालिकेच्या कारभारातील पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.